आदिशक्ती तुळजाभवानी हिंदुस्थानचा yes! राजदेव छत्रपती शिवाजी महाराज yes! आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला स्वाभिमानानं लढावं कस हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीनं अभिवादन करतो आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मानसी भाऊ नाईक यांच्या प्रचाराच्या सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष माझे मार्गदर्शक नामदार जयंतरावजी पाटील साहेब माजी मंत्री शिवाजीराव नाईक रणधीरजी नाईक विराजी नाईक सम्राट भैया नाईक राजेंद्रजी नाईक पी के नायकवडी शाहूजी नाईक विजयजी पाटील अशोकजी पाटील प्रतापसिंह चव्हाण देवेंद्रजी धस शंकरजी मोहिते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे भागवतजी जाधव शिवाजीराव पाटील कोंडीबा चौगुले आनंदराव पाटील उपस्थित असणारे सगळे मान्यवर पत्रकार बांधव आणि आपण सगळे सोडून तर एका पाठोपाठ एक सभा आहे त्यामुळं लगेच पुढे जावं लागणार आहे म्हणून लई वेळ बोलणार नाहीये आणि खरं तर मानसिक भावना मी मानसिंग भाऊनी सभेची मागणी केली तेव्हाच म्हटलं की ज्या ए प्लस प्लस जागा आहे आणि हमखास निवडून येणाऱ्या जा जागा जागा आहे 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 आमदार तुमच्या मनात आणि मग त्यांनी जे एक वाक्य वापरलं की कुठल्याही भावनेवर मतदान करण्यापेक्षा कामाचा माणूस आहे तुमच्या हक्काचा माणूस आहे आणि ज्याचं कर्तृत्व असतं त्याच्या हाती आपोआप नेतृत्व देण्याची शिरायाची नक्की मानसिकता राहील पण संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असताना विशेषतः आज विधानसभेचा प्रचार सुरू झाल्यापासून पहिल्यांदा मी असलेल्या बोलायच्या सभेमध्ये जयंत पाटील साहेबांची उपस्थिती लागली म्हणून जयंत पाटील साहेबांना आवर्जून सांगितलं साहेबांच्या काळजाच्या कप्प्यातली का काही माणसं त्यातले <laughs> मानसिक भाऊ आहेत आणि त्यामुळं आवर्जून मी असताना पण साहेब पुढं मागे झालं तर गडबड नको यासाठी साहेब आवर्जून स्वतः उपस्थित राहिले पण गतीचा भाग सोडून आपण या पूर्ण विधानसभेचा जर विचार केला तर या दोन्ही माणसांविषयी एक नितांत आदर अशासाठी महाराष्ट्राला गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जे राजकारण पाहिलं ते आपण पाहिलं होतं पायातली चप्पल विकत घेता येते अंगावरचा शर्ट विकत घेता येतो हातातला मोबाईल विकत घेता येतो पण मंत्री आणि नेते सुद्धा विकत घेतले जाऊ शकतात हे भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्राला दाखवलं आणि जेव्हा पन्नास ओके एकदम ओके म्हणत होते जेव्हा कुठेतरी ईडी सीबीआय उडी मारून भाजपच्या मांडीवर जाऊन बसत होते त्यावेळी हे दोन वाघ उभे राहिले ते निष्ठेसाठी उभे राहिले स्वाभिमानासाठी उभे राहिले आता ते शरद चंद्रजी पवार साहेबांच्या बाजूने उभे राहिले आणि म्हणून हे विधानसभेच्या निवडणुकीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिले आता परवा काही जणांनी मला सांगली कराडच्या सर्वेत विचार साहेब ते सर्व्हेगले सर्वे नाही टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज सुरू झाल्या हा सर्वे आला आणि सर्वे मध्ये लिहायला लागले महायुतीचं सरकार येणार महायुतीचं सरकार येणार नो गंमत बघा हा जो काही सर्वे तुम्हाला टीव्ही चॅनल वर दिसतोय हा सर्वे करणारी एक न्यूज एजन्सी आहे आय एन एस नावाची इंडो एशियन न्यूज सर्व्हिसेस नावाची लई मोठी न्यूज कंपनी आहे ही कंपनी आधी होती अनिल अंबानींची आणि डिसेंबर महिन्यात ती खरेदी केली माननीय गौतम भाई अदानी यांनी म्हणजे डिसेंबर तेवीस ला कंपनी खरेदी केली अदानींनी आणि आता मोदीजी येऊन सांगतात ते म्हणतात एक है तो सेफ आहे तसं नाही देशात एकही सेफ आहे आणि ते म्हणजे गौतम भाई अदानी आणि मग ते आता मोदीजींना खुश करायला सर्वे करत असतील तर या कुठल्याही सर्वेवर विश्वास ठेवण्यापेक्षा जर सर्वे बघायचा असेल तर आमच्या माता भगिनींचा बघा ज्या आमच्या माता भगिनींनी दिवाळी केली केली ना दिवाळी कारण ज्या केल्यावर खोबर किस्ताना कळलं ना एकशे चाळीस दोनशे ला गेले आणि शंकर पळात असताना ते मी कळलं तेराचा डावा पाचशेनी वाढला दाजी म्हणतो लाडकेला कर करंजान खोबरं गेलं चाळीस एकशे एक पण ही जी तुमची परिस्थिती निर्माण होती ही परिस्थिती निर्माण होत असता आता आमचे तरुण बांधव असतील तरुण बांधव गेले असतील पाडव्याला मोटरसायकल खरेदी करायला मोटरसायकल खरेदी करायला गेलं तर पन्नास हजाराची मोटरसायकल खरेदी केली तर अठ्ठावीस टक्के जीएसटी म्हणजे सोळा हजार द्यावे लागतात म्हणजे लाडकी बहीण म्हणते पाचनी मोटरसायकल घेतली तर त्याला सोळा हजार द्यावे लागतात आणि तुम्ही आम्हाला देताना पंधराशे म्हणता वय पण हा एक लाखाची मोटरसायकल घेतली तर अठ्ठावीस टक्के जीएसटी अठ्ठावीस हजार द्यावे लागतात पण जर उद्योगपतीने हेलिकॉप्टर घेतलं तर त्याला फक्त पाच टक्के जीएसटी आता विचार करा नेमकं सरकार कोणाचं आणि म्हणून या माता भगिनीचा सर्वे घेणं गरजेचं आहे आज भारतीय जनता पक्षवाले समोर जेव्हा समोर येतील तेव्हा त्यांना जरूर विचारा की या महायुतींच्या सरकारने म्हणजे पक्ष फोडले नेते चोरले चिन्ह चोरलं नावं चोरली एवढं चोरून सरकार बनवलं आणि या महायुतीच्या सरकारमध्ये महाराष्ट्रात दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतायत दिवसाला आठ शेतकरी महिन्याला दोनशे शेतकरी आत्महत्या करतायत आपण सगळे शेतकऱ्याची लेख आहोत महाराष्ट्रातल्या दोनशे शेतकऱ्यांच्या दारात महिन्या तिरडी ठेवली जाते सरण रचलं जाते दोनशे शेतकऱ्यांच कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळायला लागला काही भारतीय जनता पक्षावाले ऑस्ट्रेलियातून कापूस आयात करतात <दिक> टमाटाला भाव मिळायला लागला का नेपाळून टमाटो आयात करतात सोयाबीनला भाव मिळायला लागला का सोयाबीन आयात करतात आणि या शेतकऱ्याच्या तातात ता माती कालवण्याचं चा पाप जर कोण करत असेल तर हे भारतीय जनता पक्षावाले करतात आणि मग या सगळ्यावर जेव्हा पांघरुण घालायचं असतं तेव्हा मग येऊन तुम्हाला वेगवेगळे भीग संदेश देतात आता उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचे मुंबई पुण्यात होल्डिंग लागलेत मोठमोठे बटेंगे तो कटेंगे वाचला असेल तुम्ही म्हणजे मान्य उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं पाहिजे अरे बाबा तुमचा निम्मा उत्तर प्रदेश पोट भरायला महाराष्ट्रात येतोय आणि तुम्ही येऊन आम्हाला शिकवताय पटेंगे तो कटेंगे पण त्यांना हे सांगितलं पाहिजे कि पटेंगे तो कटेंगे सारखं विषाच बीज गंगा यमुने भुसभुशीत माती तुगवत असल हा सह्याद्रीचा काळा पाषाण आहे इथं अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन बारा बलुतेदारांना सोळा अलुतेदारांना घेऊन माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलंय आणि जेव्हा तुम्ही जाती जाती धर्मा धर्मामध्ये फेद करायला सुरुवात करता तेव्हा ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा देऊ नका शिवाजी माती कालवण्याचं बाप जर भारतीय जनता पक्षवाले करत असतील तर मग आता तुतारी अशी वाजली पाहिजे का कमळाला एक बी पाकळी राहिली नाही पाहिजे एवढी खबरदारी आपल्याला म्हणजे या भागानं बोलत असताना बघायची मला मानसिक भाव सांगितलं जसं आमच्याकडे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये बिबट्याचा मोठा प्रश्न इथेही मोठा प्रश्न तुम्ही बघत असाल गेली सातत्यानं आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनानं त्यांच्या आशीर्वादा लोकसभेत निवडून गेल्यानंतर सातत्यानं आपण बिबट्याविषयी भांडतोय बिबट्याचा प्रश्न हा बिबट्याचं प्रजनन नियंत्रण केल्याशिवाय थांबणार नाही म्हणजे आमच्याकडं जुन्नर मध्ये तर जुन्नर वन विभाग क्षेत्रामध्ये सातशे बिबटे म्हणजे रस्त्याने कुत्री दिसावी तसे बिबटे दिसायला लागलेत अशी आमच्याकडे भयानक परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती असताना सातत्यानं केंद्र सरकारच्या आपण मागे लागलोय राज्य सरकारच्या मागे लागलोय याच्यावर तीन उपाय करत असताना केंद्र सरकारच्या आपण माग लागलोय बिबट प्रजनन नियंत्रण कायदा आणा बिबट हा जरी सुरक्षित प्राणी असला कॅटेगरी ए मधला प्राणी असला तरी सुद्धा त्याचं प्रजनन नियंत्रणासाठी आपण सातत्यानं आवाज उठवतोय आणि तो आवाज उठवत असताना या पुढच्या काळात सुद्धा तुमचा आवाज सुद्धा उठवण्याची जबाबदारी माझ्या खात्यावर आहे याची मला जाणीव राहील हा तुम्हाला शब्द देतो पण त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आतापर्यंत तीन वेळा पत्र लिहून झालं की जिथं जिथं वन्य प्राण्यांचा हा उपद्रव आहे या ठिकाणी राज्य आपत्ती घोषित करा ज्या पद्धतीने इथं गाव्याचा उपद्रव आहे बिबट्याचा उपद्रव आहे त्याच पद्धतीने केरळमध्ये हत्तींचा उपद्रव आहे केरळ सारखं छोट राज, राज्य राज्य आपत्ती घोषित करू शकत पण पन, पन्नास खोके एकदम ओके करत बसलेल्या सरकारला आपल्याच माणसांच्या जीवाची घेणं देणं नाही आपल्याच माणसाच्या शेती पाण्याशी घेणं देणं नाही ही जर परिस्थिती असेल तर मग आता हे सरकार सत्तेतून पाय उतार करणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे एवढी गोष्ट लक्षात ठेवा आणि विशेषतः तुम्ही शिराळा विधानसभेचे मतदार असाल सांगली जिल्ह्याचे मतदार असाल त्यांना आवर्जून सांगतो महाराष्ट्रभर फिरतोय महाराष्ट्रभर फिरताना एक गोष्ट क्लिअर आहे एक गोष्ट पक्की आहे महाविकास आघाडीचं सरकार येणारी काळ्या दगडावरची रेग आहे आणि ही परिस्थिती असताना जेवणाला आपण पंक्तीत बसतो आज काय वार कुठला बुधवार आहे ना म्हणजे पंगत नळीची नसेल त्यांनी पोळीची म्हणा काय हरकत नाही आपली पण जर नळी पाहिजे तर हळूच आपण वाढ फोन खून करतो करतोय का नाही पोळी पाहिजे असेल तर हळूच वाढ फोन खून करतोय बरोबर का नाही आता तुमची गमत अशी आहे वाढपी बी हक्काचा ना आता आचार्य बी हक्काचा आहे आता ही सोय तुमची सोय झाली वाढपी आहे आणि जिथून सगळं बनणार आहे तो आचार्य सुद्धा जर तुमच्या हक्काचा असेल तर हक्काचा वाढपी मानसिक भावच्या रूपानं सम्राट असणारा आमदार आपल्या कर्तृत्व गाजवणारा आमदार हा विधानसभेमध्ये जाऊ द्या कारण ही विधानसभेची निवडणूक केवळ आमदार निवडण्याची ही निवडणूक आहे ती मात्र महाराष्ट्र धर्म जपण्याची निवडणूक म्हणजे वीस तारखेला जेव्हा मतदानाला बाहेर पडायला तेव्हा मतदानाला बाहेर पडताना आपला बाप आठवा आपला बाप आठवा ज्या बापानं कष्टाने डोक्यावर छप्पर दिलेलं असतं कष्टानं भिंती बांधलेल्या असतात भिंतीचा आडोसा दिलेला असतो त्यानं शर्टाखाली भोकं पडलेलं मैदान घातलं असतं पण आपल्या लेकराचं सुख पाहिलेलं असतं आणि हा बाप आयुष्याच्या संध्याकाळी घराच्या अंगणात बसलेला असतो आणि मागून अख्खच्या अख्खं घर जर एखाद्याने काढून घेतलं तर त्या बापाला काय वाटत हे फक्त एकदा वीस तारखेला आठवा आणि आठवा वीस तारखेची ही निवडणूक आपल्या त्या बापासाठी आहे ज्याने पंचावन्न साठ वर्ष महाराष्ट्राच्या हितासाठी महाराष्ट्राच्या भल्यासाठी प्रत्येक क्षण वेचला त्या आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांकडून पक्ष काढून घेतला चिन्ह काढून घेतलं आणि आता या निवडणुकीत आपण बापाला हरवू द्यायचं नाही बापाला ना हरताना पाहायचं नाही आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांसाठी ही निवडणूक आपल्याला तुतारी वाजवणाऱ्या माणसाचीच करायची आहे आणि त्यामुळे एवढाच मंत्र देतो सोपय नाईक अक्षर वार अक्षर तू तारी अक्षर मानसिंग भाऊचा नंबर आणि त्यामुळं एवढाच मंत्र देतो रामकृष्ण हरी तीन नंबरच्या मानसिंग वाजवणारा माणूस या चिन्हा समोरच बटन दाबा आणि विक्रमी सांगली आचारी लक्षात ठेवून जयंत पाटील साहेबांचे हात बळकट करण्यासाठी पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी प्रचंड मताधिक्याने मानसिंग भावना पुन्हा विधानसभेत पाठवा एवढीच विनंती करतो आणि आपली रजा घेतो धन्यवाद जय शिवराज धन्यवाद